हा सुखाचा मी अमृतात न्हाणे, संसार हा सुखाचा मी अमृतात न्हाणे. माझ्या मनात कोणी अंगाई गीत गाणे, माझ्या मनात कोणी अंगाई गीत गाणे, संसार हा सुखाचा मी अमृतात न्हाणे, संसार हा सुखाचा मी अमृतात न्हाणे.
देवा, स्वप्नातही असा विचार केला नव्हता एवढ्या लगबगीनं माझं लग्न होईल आणि संसारात मी पदार्पण करेन. पण खरंच अघोरी नामक संकट कोसळलं आणि माझं लग्नही झालं. ज्या सुरेंद्र नामक राजकर्त्यांनी मला वाचविलं, बाबांपर्यंत सुपूर्द करण्यासाठी घेऊन गेले. त्या क्षणी माझ्या बाबाने निर्णय घेतला. निर्णय कुठचा? लग्नही झालं. सोळा दिवसाचे सुखसोहळे माझ्या माहेरी आणि आजच्या या सतराव्या दिनी.